चांदवड शारदीय नवरात्रोत्सवाला उद्यापासून सुरुवात. सविस्तर आढावा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. नाशिकच्या चांदवड येथे भक्तिमय वातावरणात शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून प्रारंभ होत असून राजराजेश्वरी रेणुका देवीच्या यात्रेची जय्यत तयारी आता पूर्ण झाली आहे. उद्याची घटस्थापना चांदवडचे तहसीलदार श्री मंदार कुलकर्णी यांचे हस्ते होणार असून मंदिर गाभाऱ्यात तसेच आवारात आकर्षक सजावट, भव्य देखावे आणि विविध कार्यक्रमांचे आरास यावेळी मांडण्यात आले आहे. सदरील उत्सवाच्या आयोजनासाठी यावर्षी देखील भाऊ फाउंडेशनच्या वतीने मोलाचे सहकार्य लाभले जात असून यामधून सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम साजरे होणार असल्याने परिसरात वातावरण भक्तिमय असणार आहे. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. नाशिकच्या चांदवड येथील रेणुका देवीच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आहोत. या ठिकाणी बघू शकतो आपण देवीच्या यात्रोत्सवाची पूर्वता तयारी या ठिकाणी झालेली आहे. प्रशासनाने या ठिकाणी वारंवार मिटिंग घेत, बैठका घेत या ठिकाणी सर्वतोपरी उपाययोजना या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहे. भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये जेणेकरून त्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन चालू आहे. रस्त्याचा ट्रॉफिकचा प्रश्न असेल, पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि चांदवडचे प्रांताधिकारी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, हे स्वतः लक्ष देऊन या ठिकाणी आहेत आणि पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा या ठिकाणी चांदवडच्या रेणुका देवी परिसरामध्ये असणार आहे आणि खेड्यावरून, गाव खेड्यावरून येणाऱ्या प्रत्येक भाविकाला सुलभ दर्शन व्हावं असं यासाठी मोठा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने चालू असून चांदवडच्या रेणुकादेवी संस्थानचे जे व्यवस्थापक पवार साहेब आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. साहेब, कसं नियोजन असणार आहे आणि 8 दिवसाचा हा जो उत्सव असतो, या उत्सवाच्या निमित्तानं आपण काय काय उपाययोजना राबवणार आहे?
या चांदवडच्या रेणुका माता मंदिरामध्ये उद्यापासनं नवरात्र उत्सवाला सुरुवात आहे. सकाळी 4 वाजता महाअभिषेकाला सुरुवात होऊन तदनंतर घटस्थापना माननीय तहसीलदार साहेब यांच्या शुभ हस्ते होईल. नंतर दुपारची मध्यान्ह आरती होईल आणि नंतर संध्याकाळी या ठिकाणचे न्यायाधीश श्री छल्लानी साहेब व शृंगारपुरे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाआरती होईल आणि नवरात्र उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. नवरात्र उत्सवामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे या ठिकाणी 10 दिवस फराळाचा वाटप कार्यक्रम होणार आहे. तदनंतर त्यांनी त्या ठिकाणी 15,000 स्क्वेअर फुटाचा वॉटरप्रूफ डोम मंडप जो दिलेला आहे की जेणेकरून भाविकांना सुलभ या ठिकाणी दर्शन करता येईल आणि म्हणून झटपट आपण भाविकांना दर्शनाची सोय आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांसाठी सुखसुविधासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात राहणार आहे.
भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी उपाययोजना राबवल्या जातात. यावर्षी देखील फराळाचं वाटप असो किंवा भाविकांच्या निवाऱ्यासाठी लागणारा डोम असो, पाऊस असो, ऊन वारा, पावसासाठी पावसामध्ये भाविकांचं संरक्षण कसं होईल अशा प्रकारचं नियोजन गेल्या 8 वर्षापासून भाऊ फाउंडेशनच्या वतीने भाऊसाहेब चौधरींच्या वतीने या ठिकाणी हे नियोजन केलं जातं आणि यावर्षी देखील मोठी तयारी त्यांनी केलेली आहे. आणि असंच काटेकोरपणे नियोजन दरवर्षी देखील यापुढेही देखील ते चालूच ठेवणार आहे असे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी आपण या ठिकाणी रेणुकादेवी मातेच्या मंदिरात गाभाऱ्यातील गुरु म्हणून आहेत, पुजारी म्हणून आहात आणि कसं असणार आहे येत्या 8 दिवसाचा हा देवीचा उत्सव आणि नियोजन?
रोज सकाळी 4 वाजता अभिषेकाला सुरुवात होते. 4 ते 6 अभिषेक होतात. 6 वाजता इथे आरती होती, महाआरती होती. त्याच्यानंतर दुपारी परत एकदा 12 वाजता मध्यान्हाची आरती होती आणि संध्याकाळी पण महाआरती होत असती. न्यायाधीश साहेब, मोठमोठे साहेब जे येतात यजमान लोक, त्यांच्याकडून ही आरती केली जाते.
आणि भाविकांचा ओघ आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उत्सव आणि नवीन उपाययोजना याबद्दल काय सांगाल?
भाविकाचा ओघ दरवर्षी भरपूर प्रमाणात असतो इथे आणि दरवर्षीच्या उपाययोजना चांगल्या आहे. अण्णा साहेब चौधरी यांनी इथे मोठा सभामंडप दिलेला आहे का लोकांच्या सुरक्षेसाठी, लोकांना येण्या जाण्यासाठी ते सभा वॉटरप्रूफ असा सभामंडप दिलेला आहे आणि खिचडीचे वाटप सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ज्या ज्या भाविकांचे उपवास असतील त्यांना त्या खिचडीचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तसंच इथे भंडारा म्हणून पण असतो, होमगार्ड वगैरे, सेक्युरिटी कर्मचारी आणि यांना लोक असतात त्यांच्यासाठी पण इथे रोज 2 टाइम जेवण वगैरे सोय केलेली आहे. आणि पोलीस प्रशासनातर्फे पण इथे भरपूर प्रमाणात त्यांचं सहकार्य असतं. पोलीस लोक पण इथे सहकार्य करतात आणि अशा तऱ्हेने ही यात्रा दरवर्षी व्यवस्थितरित्या पार पाडली जाते. यावर्षी सुद्धा ती व्यवस्थित पार पडणार ही काही शंकाच नाही. रेणुका माता हे सर्व बघणारी आहे, ती बरोबर सगळं करून घेते आमच्याकडून.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री रेणुका माता मंदिरामध्ये आज नियोजनाच्या दृष्टीने ही बैठक झाली. त्यामध्ये पार्किंग, त्याच्याप्रमाणे बॅरिकेटिंग आणि भाविकांना ज्या सुविधा द्यायच्या, आरोग्य, पाणी, स्वच्छता या संदर्भातलं सर्व नियोजन पूर्ण झालेलं आहे. मंदिर ट्रस्टी यांनीसुद्धा सर्व त्यांच्या आवश्यक असलेल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या आहेत आणि हा नवरात्र उत्सव उत्साहात आणि खूप धार्मिकतेने साजरा होईल याबाबतची पूर्ण तयारी आज झालेली आहे.
PrabandhBhumi चॅनलच्या प्रेक्षकांसाठी मी विनंती करेल की आपण आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सतत आपल्या देवीचा उत्सव बघत राहा PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर. चांदवड विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.